होय भाव, दिवाळीला बोनस भेटला ना ऑफिस मधून, मी पहिलं तुळशीबाग गाठणार आहे. कारण आता कसं आहे, गर्दी नसती रे शॉपिंग करताना. नंतर दिवाळीमध्ये फुल पॅक असतंय, त्यामुळे मी आता शॉपिंग करून घेणार आहे. फक्त बोनसची वाट बघतोय मी.
अरे, मला पण मोबाईल घ्यायचा आहे. बोनस झाला ना, लगेचच मोबाईल घेतो.
हो का?
अरे, मला पण शॉपिंगला जायचंय. लय शॉपिंग करणार मी, मला पण बोनस आल्यावरती.
अयो, तुझं काय भाऊ?
तुम्ही करा रे शॉपिंग. माझं जरा घरी आईला साडी घ्यायची, जरा बहिणीला कपडे घ्यायचे, त्याच्यामुळे माझा बोनस, त्यासाठीच मी वाट बघतोय बोनसची. जरा घरचे काम आहे.
भेटलाच पाहिजे बोनस राव.
चला.
चला, जाऊ, उद्या भेटू ऑफिसला.
चालतंय.
चलो. हे अरे, सकाळ सकाळ बॉसचा मेसेज आलाय की भेटायला या म्हणून. काय केलंय कुणी? काय झालंय का? तुझा काय विषय झालाय का कुणाचा?
आपलं तर काय ना.
काय झालंय नक्की पण? काय माहिती, बघावं लागेल. चला या.
अरे वा, टायमिंगला आले सगळे तुम्ही. बरं, जरा सिरियस व्हा. आता महत्वाचा विषय असा आहे की रिसेशन चालू झालेलं आहे, त्यामुळे तुमचा जॉब कधी पण जाऊ शकतो. तुम्हाला पूर्वतयारी करून ठेवा मनाची. तुम्ही जॉब गेला तर ते एक महिन्याचा पगार तुम्हाला मिळेल कंपनीकडनं, पण तुम्ही दुसरीकडे तयारी जॉब बघायची करून ठेवा.
सर, काहीतरी होईल का? असं नका करू सर. घरचे वाट बघताय की आमच्या दीदीचं पेमेंट होईल. दिवाळी तोंडावर आली आहे.
बघा, माझे तर सगळे प्रयत्न थकलेत. शेवटी मी पण तुमच्यासारखा एम्प्लॉई आहे. वरनं ऑर्डर आली तर मी काहीच नाही करू शकत.
चला, काही नाही होऊ शकत.
थांबा, एक काम होऊ शकतं. मी बॉसला बोलू शकतो, पण तुमचा दिवाळीचा बोनस काय मिळणार नाही, पगार होईल. तुम्ही चर्चा करा आणि मला सांगा.
चलेगा, चलेगा.
सर, आम्हाला आहे ना तुम्ही बोनस नाही दिला तरी चालेल, पण प्लीज आम्हाला ना ऐन सणासुदीच्या तोंडावर प्लीज कामावरून नका काढू सर, प्लीज सर.
ठीक आहे, मी बोलतो साहेबाशी. जावा तुम्ही, निश्चिंत होऊन जावा, लागा कामाला. बॉस, तुमच्या म्हणण्याप्रमाणे बोनसचं टेन्शन घालवलंय तुमचं. ते पगारावरती मानलेत, बोनस नसला तरी चालेल.
हा का?
हा.
बरं बरं, ठीक आहे. तुझं पाकिट तयार आहे, घेऊन जा.
Thank you boss, thank you. अशीच कृपा राहू द्या. मित्रांनो, कामगारांच्या जीवावरती कंपनी मालक मोठे होत चाललेत आणि कामगार पायाने तुडवले जातात. तुम्हाला काय वाटतं, कमेंटमध्ये नक्की सांगा.